मित्रांनो, तुम्ही कधी घोड्याची आणि हत्तीची लढाई बघितली आहे का? आणि जर घोडा आणि हत्तीमध्ये लढाई झाली तर कोण जिंकेल? मित्रांनो, तुम्हा सर्वांचं उत्तर असेल हत्ती, कारण हत्ती हा शरीराने महाकाय आणि ताकदीनेही घोड्यापेक्षा कैक पटीनं सरस असतो. पण मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला चक्रावून सोडेल, कारण आजच्या व्हिडिओमध्ये घडलं आहे असं की एका घोड्याने हत्तीला सैरावैरा पळवून सोडलेला आहे. एवढ्या महाकाय प्राण्याला एका लहानशा घोड्याने असं सळो की पळो करून ठेवला आहे की हत्ती आपला जीव वाचवत फिरतोय आणि घोडा त्याच्या मागे सुटला आणि हत्ती पुढे पळत फिरतोय. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय की एक भला मोठा हत्ती रस्त्याने जातोय आणि त्याच्या मागे एक पांढरा शुभ्र कलरचा घोडा लागलेला आहे आणि तो हत्तीच्या मागच्या पायांचा चावा घेताना आपल्याला दिसतोय. हत्ती किंचाळत आहे आणि आपला जीव कसा तरी वाचवून सन पुढे पडण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, आपण बघू शकताय कशा प्रकारे त्या घोड्याने त्या हत्तीला जाम घाम फोडून ठेवला आहे आणि तो हत्ती आपला जीव मुठीत घेऊन सन इकडे तिकडे पडताना दिसतोय. मित्रांनो, आपण बघू शकता कशा प्रकारे तो घोडा त्या हत्तीच्या एवढ्या मागे लागलेला आहे की त्याला तो सोडतच नाही. हत्ती आपला जीव मुठीत घेऊन सन लोकांच्या आणि कानोशाच्या आडे आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करतोय, तरीही तो घोडा त्याला सोडत नाही आहे आणि त्याच्या एवढा मागे लागला आहे की हत्ती आपलं शेपूट दोन पायामध्ये घालून सन पुढे पळत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून जोही हा व्हिडिओ बघतोय तो त्यांच्या डोळ्यावरती आपला विश्वास नाही आहे अशीच प्रतिक्रिया देत आहे. एका युजरनं म्हटलं आहे की हत्ती एवढा मोठा प्राणी असून सन एका घोड्याने त्याला वैतागून सोडला हे पहिल्यांदाच बघतोय. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, घोडा केवढा, हत्ती केवढा महाकाल, तरीही तो हत्ती त्या घोड्याला घाबरतो आहे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील आजच्या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा मित्रांनो. धन्यवाद.